संपूर्ण भारतामध्ये प्रसिद्ध असलेल्या रोडीज स्टार म्हणून ओळख असलेले आणि बिग बॉसचे विनर शिव ठाकरे यांच्या शिव डान्स अकॅडमीच्या वतीने भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त अमरावती येथील बडनेरा रोडवर असलेल्या तापडिया सिटी सेंटर या ठिकाणी पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता मोठ्या फॅशन मॉबचे आयोजन करण्यात आलेले आहे. शिव ठाकरे हे अमरावतीच्या मातीचे कलावंत आहेत. त्यांनी अमरावती येथून जी उंच भरारी घेतली ती सरळ मुंबईपर्यंत. रोडीजच्या शोमध्ये, बिग बॉसच्या शोमध्ये त्यांनी अमरावतीचे नाव उज्ज्वल केलेले आहे. अमरावतीमध्ये नृत्याचा सराव आणि मुलांना नृत्याची आवड लागावी या उद्देशाने शिव डान्स स्टुडिओच्या वतीने हे आयोजन करण्यात आलेले आहे. तसेच भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त एक आगळे वेगळे करण्याचा संकल्प त्यांनी केला आहे. तापडिया सिटी सेंटर अमरावती येथे होत असलेल्या पंधरा ऑगस्ट रोजी होणाऱ्या या ग्रँड फॅशन मॉबची पूर्वतयारी त्यांच्या फरशी स्टॉप येथील शिव डान्स स्टुडिओमध्ये सुरू आहे. बघूया या तयारीचे काही क्षण.
ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी।
अकॅडमी थ्रू इथे सगळे जमलेलो आहे. तुम्हा सर्वांनाच माहिती आहे की आपला भारत देश स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आहे. इथे आपण अमृत महोत्सव मनवत आहे. आम्ही सगळे इथे डान्सर आहोत. आम्हाला खूप डान्स करायला आवडते. इथे आम्ही आमचा वेळात वेळ काढून आम्ही इथे देशाला काही संदेश देण्यासाठी म्हणून आम्ही सगळे डान्ससाठी इथे जमलो आहे. फ्लॅशमॉब करतो आहे पंधरा ऑगस्टच्या दिवशी.
हमारे देश के लिए हमारी प्यारी सी प्यारे से छोटे छोटे बच्चों और सारे सारे अच्छे प्यारे प्यारे साथियों के साथ एक फ्लैश मॉब प्रस्तुत करने जा रहे हैं, जिसमें हम सारे देशभक्ति गीत प्रस्तुत करेंगे और आप सभी लोग बहुत एंजॉय करेंगे.
इस फ्लैश मॉब में बच्चों से लेके बड़ों तक सभी लोग शामिल हैं। सभी अपना यूथ है। यहाँ पे सुपर मॉम्स भी हैं और बच्चे भी हैं, स्कूल के स्टूडेंट्स भी हैं, कॉलेज के स्टूडेंट्स हैं। सब अपना टाइम निकाल के अपने एक्टिविटी को प्रमोट करने आ रहे हैं और बस इसके लिए हम लोग देश के लिए ये थोड़ा सा कंट्रीब्यूशन है हमारा।
Krishna Lote, Vidarbha news bureau, Amravati.